नमस्कार. स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये मी Mukta Chaitanya तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. कुठल्याही सोशल नेटवर्किंग साईटवर जर तुम्ही गेलात आणि सेल्फी टाकलीत तर त्याला सगळ्यात जास्त लाईक्स मिळतात हे तुमच्या लक्षात येईल. किंवा कुठल्याही इंस्टाग्रामवर गेलात, ट्विटरवर गेलात तर जनरली स्वतःचे फोटो, ग्रुप फोटो जिथे व्हिज्युअलमध्ये ती व्यक्ती दिसते आहे, तिचा चेहरा दिसतोय, तिचा शरीराचा बांधा दिसतोय, अशा फोटोंना चटकन लाईक, लव्ह हे सगळं दिलं जातं. असं का होतं ह्याचा कधी विचार करून बघितलाय? खरं म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स हे आपलं मत व्यक्त करण्यासाठी, आपले विचार मांडण्यासाठी, आपल्याला आजूबाजूला आपण जे काही अनुभवतो ते सांगण्यासाठीचं माध्यम आहे असं आपण मानतो. पण त्याचबरोबरीनं या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा आपल्या बॉडी इमेजशी खूप जवळचा संबंध आहे. आपण दिसतो कसे, आपण वावरतो कसे, पर्टिक्युलरली व्हर्च्युअल जगामध्ये आपल्या दिसण्यावरनं लोक आपल्याविषयी काय विचार करतात, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याचा आपल्यावरती कुठे ना कुठेतरी परिणाम होत असतो. मध्यंतरी माझी एक मैत्रीण आहे, ती अशीच कुठेतरी बाजारात गेली होती आणि फार काही असा मेकअप, छान कपडे, हेअरस्टाईल असं न करता नॉर्मल आपण घरात जसे वावरतो तसं तिने केस बांधले, एक कुठला तरी कुर्ता चढवला आणि ती बाजारात गेली आणि काहीतरी कोणीतरी मैत्रीण भेटली तिला, म्हणून तिने त्या मैत्रिणीबरोबर एक सेल्फी काढला आणि तो पोस्ट केला. त्याच्यानंतर तिला ज्या कमेंट्स मिळाल्या त्या कमेंट्स फार इंटरेस्टिंग होत्या. अनेक जणांनी तिला असं सांगितलं की अगं तू वेगळीच दिसतीयस, किंवा अगं अरे बापरे तू वजन फारच कमी केलंयस, किंवा हे काय तुझे केस असे का दिसतायत. सो नुसतं तुम्ही नॉर्मल रुटीन कपड्यांमध्ये, रुटीन हेअरस्टाईलमध्ये मेकअप न करता असं जर फोटो फेसबुक किंवा कुठल्याही सोशल नेटवर्किंग साईटवर टाकलात तर माणसं लगेच वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करायला सुरुवात करतात. म्हणजेच तुमची बॉडी इमेज, सोशल मीडिया आणि लोक काय विचार करतात ह्या सगळ्याची गुंतागुंत ही आपल्याला वाटते त्यापेक्षा वेगळी आहे. हा सगळा विषय समजून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मानसी देशमुख. त्यांनी ड्यूक युनिव्हर्सिटीच्या न्यूरोसायको डिपार्टमेंटमध्ये रिसर्च प्रोग्रामवर काम केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे अनेक पेपर्स प्रसिद्ध झालेले आहेत. सध्या त्या I P H Pune मध्ये सक्रिय सहभागी असून Mind Trail Intellectual Solutions Private Limited या संस्थेच्या डायरेक्टर म्हणून काम करतात. समुपदेशनाबरोबरच त्या पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना मानसशास्त्रही शिकवतात. व्होकॅबलरी बिल्डिंग आणि मराठी बालगीते या त्यांच्या रिसर्च पेपरसाठी त्यांना गोल्ड मेडल मिळालेलं आहे. लेखन, वाचन, संगीत, चित्रकला अशा विविध आवडीनिवडी असलेली मानसी आज आपल्याकडे पाहुणी म्हणून आलेली आहे. हॅलो मानसी, तुझं खूप खूप स्वागत.
Hello Mukta, thank you very much.
आपण पॉडकास्टला सुरू करण्याआधी म्हणजे बॅकस्टेजला ज्या गप्पा मारत होतो त्याच्यामध्ये खरंच हा बॉडी इमेज किंवा तुम्ही कसे दिसता सोशल मीडियावरती, व्हर्च्युअल जगामध्ये, याचा कुठेतरी कळत नकळत परिणाम आपल्या मानसिकतेवरती होत असतो.
हो.
आणि अनेकदा मोठी माणसं ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकतात, पण टीनेजर्स किंवा त्याहीपेक्षा छोटी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी हा सगळा विषय नवाही असतो आणि कदाचित त्यांनी विचार केलेलाही नसतो.
बरोबर. हम्म. हम्म.
तर सुरुवातच मला इथून करायला आवडेल की बॉडी इमेज म्हणजे नेमकं काय?
अगदी छान प्रश्न आहे आणि मला असं वाटतं सध्याच्या ऑनलाईनच्या वेळेमध्ये तर हा प्रश्न आणि हा टीन्स व्हर्च्युअल वर्ल्ड आणि बॉडी इमेज हा जो आजचा आपला टॉपिक आहे तो खूप छान आहे. आणि खरं सांगायचं तर रोजच्या क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये आम्ही म्हणजे फक्त थिअरी म्हणून हा भाग राहिलेला नाहीये, तर आम्ही ॲक्च्युअली अशा केसेस आता हँडल करतोय. तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर देताना बॉडी इमेज म्हणजे नेमकं काय हे थोडंसं मानसशास्त्रीय विश्लेषणातून आपल्याला बघायचंय, कारण बॉडी इमेजचे दोन अर्थ आहेत. एकतर मी आरशात बघितलं आणि मी कशी दिसतीये, सो सांगदर्पणा कशी मी दिसते, ह्याच्यात माझी छबी म्हणजे बॉडी इमेज.
बरोबर.
तेवढं पुरतं हे मर्यादित नाही. मानसशास्त्र काय म्हणतं की एखादी व्यक्ती किंवा एस्पेशली टीन एजर्स, आपण ज्या कुमार वयातल्या मुलांबद्दल इथे बोलतोय, ते जेव्हा स्वतः वयात येणं या प्रक्रियेला त्यांच्या सुरुवात होत असते, प्युबर्टल चेंजेस होत असतात, तेव्हा ते स्वतःच्या शरीराकडे त्यांच्या धारणा काय आहेत, त्यांचे बिलीफ्स काय आहेत, त्यांचे ॲटिट्यूड कसे आहेत, ते स्वतःच्या शरीराबद्दल काय विचार करतात, ते काय भावना व्यक्त करतायत स्वतःच्या शरीराविषयी, त्यांना नेमकं काय वाटतंय, हा थिंकिंग आणि फिलिंगचा जो भाग आहे हा आम्ही बॉडी इमेज या म्हणजे
हम्म. हम्म.
Sample complete. Ready to continue?